देवाला जेवढे जेवढे शरण गेले तेवढ्यांचं वाटोळं झालं आणि श्रीमंत पुजारी झाले आणि आम्ही आजारी पडलो आर्थिकदृष्ट्या. म्हणून देव आणि धर्म माणसाचे वैरी आहेत हे जगात ज्याने आम्हाला पहिले सांगितलं ते तथागत गौतम बुद्ध आहे. म्हणून शरण जायचे का? मी माझ्या बुद्धीला शरण येतो, मी माझ्या बुद्धीला शरण येतो,
मी माझ्या बुद्धीला शरण येतो, मी माझ्या बुद्धीला शरण येतो.
बुद्धीला शरण जाऊन दिन्ना दिंदिना, बुद्धीला शरण जाऊनी, बुद्धीला शरण जाऊनी कर्तव्याला शरण ये. धाटीन धाडा टाकीन धाडा ये, कर्तव्याला शरण येत, कर्तव्याला शरण येत. कर्तव्य शांतीसाठी, आनंदासाठी, न्यायासाठी, बंधुत्वासाठी, शील प्रज्ञा आणि करुणेच्या संरक्षणासाठी तथागतांनी नमस्कार करायला सांगितलाय तो आपल्या बुद्धीला. बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि,
बुद्धं शरणं गच्छामि,
बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि.
बोला बोला. बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे मी बुद्धाला शरण आलो असा अर्थ नाही हो. बुद्ध म्हणतात मी माझ्या बुद्धीला शरण आलो. या मुलीने भाषण केलं ना, कोणतं केलं? आता भाषण कोणी केलं? तू केलं का? म्हणजे पुढे येऊन बस ना. तू ज्याला काही कळत नाही त्याला पुढे बसवलंय आणि तू चांगली बुद्धीची महाराणी, तू मागं बसलीस. आणखी पुढे सर, इथे सर पुढे आणखी, हा बरोबर आहे तू. म्हणून हे बुद्धीचं कौतुक तेराव्या शतकात चंद्रभागेच्या वाळवंटावर जाती भेदानं उद्ध्वस्त झालेला हा देश, शिवाशिवीचा रोग झाला होता. बाई माणसाला कुठेही किंमत नव्हती. दलित, पददलित, अस्पृश्य, शूद्र, तीन टक्के वर्ग सोडला तर सगळे सत्त्याण्णव टक्के लोक धर्मापायी आणि देवापायी उद्ध्वस्त झाले होते. आजही होत आहे. अजूनही बुद्ध झालेले लोक पुढे गौतम बुद्ध लावतात आणि किचन मध्ये आंबाबाई लावतात. अजूनही पण अजूनही मूर्खपणा सुटला नाही आमचा. आणि हा ज्या दिवशी आमचा सुटेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं बुद्धी राणी आम्हाला पावली असं समजावं. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, मी माझ्या बुद्धीला शरण येतो, मी माझ्या बुद्धीला शरण येतो.
मी माझ्या बुद्धीला शरण येतो, मी माझ्या बुद्धीला शरण येतो. मार्ग धरा, शांतीचा मार्ग धरा,
शांतीचा मार्ग धरा, शांतीचा मार्ग धरा,
शांतीचा मार्ग धरा, शांतीचा मार्ग धरा.
अहिंसक क्रांती करा, अहिंसक क्रांती करा,
अहिंसा क्रांती करा, अहिंसेची क्रांती करा.
शांतीचा मार्ग धरा, अहिंसक क्रांती करा. चाललंय काय दादा? चाललंय ना? या हा पत्र पाठवा बरं का. हा आता तुमचं म्हातारपण अजून आलं नाही तरी पोरवाळ्यात धंदा सुरू केला तुम्ही. अजून लई काम करायचं, गावं झाडायची, साफसफाई करायची. अरे गाडगे बाबांनी किती कामं केली, अरे लोकांचे पैसे गोळा केले. देवधर्म सारे माणसाचे वैरी, देवधर्म सारे माणसाचे वैरी.
देवधर्म सारे माणसाचे वैरी, देवधर्म सारे माणसाचे वैरी.
हीच गोष्ट खरी अनुभवारे,
हीच गोष्ट खरी
हीच गोष्ट खरी अनुभवारे,
हीच गोष्ट
हे देवधर्म मानवाची वैरी, देवधर्म माणसाची वैरी, देवधर्म सारे. पुढे काय म्हटलं मी? मानवाचे आहे की नाही? शिक्षणाची प्रेरणा घ्या रे तुम्ही खरी. घराघरात डॉक्टर होऊ द्या, घराघरात बॅरिस्टर होऊ द्या, M P S C U P S C परीक्षा देण्याची संधी आता बाबासाहेबांनी दिली. संविधानानं कायदा केला आणि अखेर ज्यांनी बाबासाहेबांना छळवलं, बाबासाहेबांचा राजरतन लाडका होता बरं का, अतिशय लाडका होता. त्याच्यासाठी बाबासाहेब थोडेसे पैसे उरले एक्स्ट्रा पगारातून तर त्याच्यासाठी खेळणी आणत, त्याच्यासाठी गप्पा गोष्टी करत. तो राजरतन आजारी पडला. त्याच्या आधी तीन पोरं रमायची गेली. रामू लाडानं बाबासाहेब आपल्या पत्नीला रामू म्हणायचे. रामू, मी भाग्यवान आहे ग, समाजाची सेवा करतो, संसारात काही बाजार हाट.